नमस्कार मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा अनोख्या इतिहासामध्ये प्रवास करणार आहोत. तुम्ही सर्वांनीच पानिपतच्या तिसऱ्या युद्धाबद्दल ऐकलंच असेल, परंतु तुम्हाला कधी विचार आला का, मराठे ज्यांनी या युद्धामध्ये भाग घेतला होता ते पाकिस्तानमध्ये कसे गेले? आज त्यांचा काही ठसा शिल्लक आहे का? चला या रोचक इतिहासाचा शोध घेऊया. परंतु एक अट आहे, इतिहास समजून घेण्यासाठी तुम्हाला या प्रवासामध्ये शेवटपर्यंत थांबावे लागेल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नवीन असाल तर एक व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पानिपतचं तिसरं युद्ध सतराशे पन्नास ते सतराशे साठच्या दशकामध्ये भारताच्या उत्तरेला मोठ्या प्रमाणात राजकीय वातावरण निर्माण झाले होते. पानिपतचे तिसरं युद्ध सुरू होते ते म्हणजे चौदा जानेवारी सतराशे एकसष्टमध्ये सुरू झाले होते, ज्यामध्ये मराठ्याचा आणि अफगाण शासकाचा संघर्ष सुरू होता. ह्या युद्धामध्ये सर्व मराठ्यांनी आपलं सर्वस्व पणाला लावले होते, परंतु पानिपतच्या युद्धामध्ये मराठ्यांना पराभव पत्करावा लागला. त्यामध्ये मराठ्याचे जवळपास पंच्याहत्तर सैन्य आणि अनेक सरदार शहीद झाले होते. त्यांचा परिणाम केवळ त्यांच्यावर नाही तर संपूर्ण मराठा साम्राज्यावर झाला होता. पानिपतच्या तिसऱ्या युद्धामध्ये मराठ्याचा पराभव झाल्यामुळे अनेक मराठा सैनिक आणि सरदार युद्धभूमीवर येऊ शकले नाही. काही मराठ्यांनी उत्तर भारतामध्ये आपला आश्रय घेतला. त्यातील काही भाग म्हणजे पंजाब आणि सिंध या भागामध्ये मराठ्यांना सुरक्षित ठिकाणे वाटली होती. काही मराठ्यांनी हरियाणाकडे सुद्धा गेले, त्यांना आज रोड मराठा म्हणून ओळखले जाते. त्यापैकी एक म्हणजे तुम्ही ऐकलंच असेल ते म्हणजे नीरज चोप्रा. त्यांना भारतीय असले तरी महाराष्ट्र वंशाचे मानले जातात. युद्धानंतर अहमद शाह अब्दाली यांनी अनेक मराठे आणि त्यांचे कुटुंब गुलाम म्हणून पकडून नेले होते. हे गुलाम नंतर पाकिस्तान, अफगाणिस्तान अशा विविध भागामध्ये नेले गेले आणि त्यांना तिथे जगवण्याचा प्रयत्न सुरू केला. काही मराठे महाराष्ट्रामध्ये पुन्हा स्थायिक झाले, तर काही मराठे तिथेच उत्तर भारतामध्ये स्थायिक झाले होते. युद्धाच्या दुर्दैवी घटनामुळे अहमद शाह अब्दाली यांना काही मराठे गुलाम म्हणून पकडले गेले, तर काही मराठ्यांना युद्धामुळे स्थलांतरित करायला लागले. तसे आजचे पंजाब, सिंध, बलुचिस्तान अशा विविध भागामध्ये मराठ्याचा ठसा दिसत आहे. मित्रांनो, आपल्या व्हिडिओचा महत्त्वाचा विषय म्हणजे पाकिस्तानमध्ये आजसुद्धा मराठ्याचा ठसा उमटतो का? आजही पाकिस्तानमध्ये काही मराठ्याचा ठसा उमटत आहे. काही मराठ्यांनी आपल्या वंशाची ओळख राखून ठेवलेली आहे. पाकिस्तानमधील काही समाजांनी आपले सण उत्सव आजसुद्धा जिवंत ठेवलेले आहे. उदाहरणार्थ बलुचिस्तानमध्ये आजसुद्धा काही मराठे महाराष्ट्रामधल्यासारखी वेशभूषा आणि कपडे घालत असतात. पाकिस्तानमधील काही मराठ्यांनी आपली एक संघटनासुद्धा का निर्माण केलेली आहे. त्या संघटनेचं नाव आहे मराठे कौमी इतिहाद. त्यांनी मागे भारतामध्ये एक मेसेज पाठवला होता. त्यांनी त्याच्यामध्ये लिहिले होते की हम अपने जड़ों को अभी भी नहीं भूले, हमें अपनी रोज़मर्रा मर्रा की ज़िंदगी और सदियां पूरी संस्कृति का अभी भी पालन कर रहे हैं. हम जन्म से योद्धा है, हमने यहाँ सेना, शिक्षा, राजनीति, कृषि, दूरसंचार या सभी प्रमुख क्षेत्रों में हमने आपको स्थापित किया है. कई मराठी शब्द अभी भी हमारा हिस्सा है और धार्मिक प्रतिबंधों के कारण हम छत्रपति शिवाजी महाराज की जयंती यहाँ नहीं मना सकते, पर अभी भी हम उनकी यादों को जीवित रखते हैं, असा त्यांनी संदेश पाठवला होता. परंतु काही इतिहासकाराच्या मते पाकिस्तानमध्ये काही मराठ्यांची ओळख अजूनसुद्धा अस्पष्ट आहे, परंतु काही मराठ्यांची ओळख अजूनसुद्धा त्यांचा प्रभाव तेवढाच टिकून आहे. ते अजूनसुद्धा आपला वारसा जिवंत ठेवत आहे. पानिपतच्या युद्धामध्ये मराठ्याचा प्रवास आपल्याला भारतीय उपखंडामध्ये आणि सांस्कृतिकमध्ये आदानप्रदान कसे घडले हे एक अनोखे उदाहरण देत असते. या ऐतिहासिक घटनेमुळे आज आपण कोण आहोत, आपली ओळख काय आहे हे आपल्याला शिकायला भेटते. तर मित्रांनो, पानिपतच्या युद्धानंतर पाकिस्तानमधील मराठ्याचा प्रवास आहे हा ऐतिहासिक जिवंत इतिहास आहे आपल्यासाठी. आपण त्याचा अभ्यास केला पाहिजे, त्यामधून आपलं शिकवण पाहिजे. इतिहास ही आपली एक ओळख आहे आणि ती आपली एक जबाबदारीसुद्धा आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि तुमचे याच्याबद्दल विचार काय आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ संपला असला तरी पण ऐतिहासिक सफर अजूनसुद्धा बाकी आहेत. धन्यवाद.